मिरजेत काँग्रेस नेते मोहन वानखडे सर यांच्या नेतृत्वाखाली स्त्री शक्तीचा जागर सुरू. स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळ काढून दांडिया, गरबा, हळदीकुंकू समारंभ, खेळ पैठणी अशा विविध कार्यक्रमाचं भव्य आयोजन. स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळ यांच्याकडून दांडिया गरबा सलग सात वर्ष परंपरा अखंड ठेवला आहे. काँग्रेस नेते मोहन वानखडे सर यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आलं असून नऊ दिवस स्त्री शक्तीचा जागर सुरू आहे. साईनंदन कॉलनी श्रीराम मंदिर भव्य क्रीडांगणावर स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळातर्फे दुर्गा मातेची स्थापना करण्यात आली असून सुवासिनींची हळदीकुंकू कार्यक्रम तसेच खेळ पैठणी, दांडिया आणि तसेच विविध सामाजिक कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आलं आहे. आणि यावेळी स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळ अध्यक्षा अनिताताई वनखंडे, ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, अस्मिता सलगर, तृप्ती जोशी, मंगल माने, गौरी साळुंखे, माधुरी जाधव, सुजाता आवळे, माधुरी कांबळे, संगीता घुळी, ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, अस्मिता सलगर, तृप्ती जोशी, मंगल माने, गौरी साळुंखे, माधुरी जाधव, सुजाता आवळे, माधुरी कांबळे, संगीता घुळी, इरावती पटवर्धन, अंजली केळकर, दीपाली बंडकर, वैशाली जमदाडे, उज्ज्वला भिवंगडे, अश्विनी वसगडे उपस्थित होत्या.
नवरात्र मंडळाच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यावर्षी अ, श्रीशक्ती नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. यावर्षी श्रीशक्ती नवरात्र मंडळाचं सातवं वर्ष आहे. तर ह्या ठिकाणी अ, जवळजवळ सात आठ कॉलनीतल्या महिला एकत्र येतात आणि खूप धमाल करतात. कारण अ, रोजच्या धावपळीच्या जीवनातून त्यांना थोडासा विरंगुळा मिळतो आणि खूप मोठ्या संख्येने महिला इथं अ, येतात अ, दांडिया गरबा खेळण्यासाठी. मोठा प्रतिसाद आहे महिलांचा आणि खरंच खूप बरं वाटतंय. नऊ दिवस तेवढंच अ, न- महिलांना अ, थोडासा विरंगुळा होतोय. त्यामुळं सर्व महिलांचं मी अ, श्री शक्ती नवरात्र म- मंडळाच्या वतीनं सर्व महिलांना धन्यवाद देते. असंच म्हणजे हे अ, आम्हाला असं असं म्हणजे अ, उत्साह येऊ दे की दरवर्षी अ, असाच कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडू दे, सर्व महिलांचा असाच आम्हाला प्रतिसाद वाढू दे, एवढंच सर्व महिलांना मी इथं अ, सांगते आणि त्यांना धन्यवाद देते.
Bureau report, S B N Marathi, Miraj.